प्रेक्षकांनो, आता अलर्ट राहा, कारण tharlatarmag या मालिकेमध्ये सायली आणि अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट पूर्ण व्हायला फक्त 2 दिवस शिल्लक आहेत. तर सुरुवातीला आपण बघतोय गोरेबाई तिच्या कामाला लागली आहे, कॉन्ट्रॅक्टची फाईल शोधतीये. अर्जुन आल्यावर ती घाबरते. अर्जुन तिला म्हणतो, तुम्ही काय करता आहात माझ्या कॅबिनमध्ये? गोरेबाई म्हणते, सर ते मी सबनीस खून प्रकरणाची फाईल शोधत होते. अर्जुन म्हणतो, मी नसताना? गोरेबाई म्हणते, हो सर, ते मला जरा अर्जंट होतं ना म्हणून, दुसरं काही नाही. मग अर्जुन म्हणतो, मी नसताना माझ्या कॅबिनमध्ये अजिबात यायचं नाही, हा नियम विसरलात का तुम्ही? यापुढे लक्षात ठेवायचं गोरेबाई. गोरेबाई म्हणते, हो हो सर, चुकलं माझं, मी लक्षात ठेवीन यापुढे. अर्जुन म्हणतो, तिथे टेबलवरच फाईल आहे, घ्या, आणि यापुढे कितीही अर्जंट असलं आणि काहीही काम असलं तरी मी नसताना कॅबिनमध्ये यायचं नाही, गॉट it? तेव्हा गोरेबाई म्हणते, हो सॉरी सॉरी हां, आणि मला फाईल दिसलीच नाही हां सर, thank you, असं म्हणून निघून जाते. आता अर्जुन त्याच्या कॅबिनमध्ये बसतो शांतपणे डोळे मिटून. तेवढ्या तिथे कुसुम येते आणि म्हणते, अर्जुन सर. आता अर्जुन म्हणतो, अरे कुसुमताई तुम्ही इथे? बसा ना कुसुमताई, प्लीज बसा. काय घ्याल तुम्ही, चहा कॉफी? अर्जुन चहा सांगत असतो फोनवर. तेव्हा कुसुम म्हणते, मी हवा पाण्याच्या गप्पा मारायला आले नाही आहे इथे, मला महत्त्वाचं बोलायचं आहे तुमच्याशी, मला सायलीबद्दल बोलायचं आहे. आता असं म्हटल्यावर जरा दचकतोच अर्जुन, अरे बापरे काय झालं असेल म्हणून. तर इकडे आता महिपत आणि साक्षी भेटलेत पुढच्या सीनमध्ये. महिपत म्हणतो, काय गं पोरी, फारच सुकलीस तू, जेलामध्ये मी आहे का तू आहे? तेव्हा साक्षी म्हणते, टेन्शन्स काय कमी आहेत का अण्णा? अण्णा म्हणतो, पैशाची सोय नाही होते का? तो नागराज वसुलीचे कामं करतोय की नाही? वकिलाशी बोलला की नाही तो? साक्षी म्हणते, ते सगळं होत राहिलो, पण तो तुमचा गडकरी. अण्णा म्हणतो, काय केलं आमच्या गडकरीने? मला असं वाटलं होतं एंगेजमेंट नंतर तो माझ्या पूर्णपणे अडकेल, पण नाही, तो आजकाल फारच विचित्र वागायला लागलाय. सतत ना तो कुठल्या तरी विचारत असतो, त्याने ते आश्रम केस जास्ती विचारात घेतली आहे. त्या दिवशी मला विचारत होता, विलासचा खून झाला त्या दिवशी तू काय काय करत होतीस ते सगळं लिहून काढ. आता हा अण्णा म्हणतो, तो इतकं का घुसतोय त्यात? साक्षी म्हणते, तो न माझ्या बाजूने पुरावे शोधायला गेला ना अण्णा, तर मी फसेल आणि त्याला कळेल की अर्जुन बरोबर आहे आणि मी चुकीची आहे. मला तर टेन्शन या गोष्टीचं येते अण्णा, अर्जुन आणि चैतन्यामध्ये पुन्हा मैत्री झाली तर? अण्णा म्हणतात, चंद्राला शिंग फुटले तर, समुद्र आटला तर? अगं पोरी, ज्या गोष्टी होणारच नाही त्याचा विचार कशाला करतेस तू? त्या गडकरीला अंगठी घालून अडकवलाय ना तू, तो काही जात नाही त्या अर्जुनकडे परत. राहता राहिला प्रश्न तुझ्या विरुद्ध पुरावे सापडण्याचा, तर त्या अर्जुन सुभेदारला तुझ्या विरुद्ध पुरावे नाही सापडले तर या लिंबू टिंबू गडकरीला काय सापडतील? साक्षी म्हणते, तो किल्लेदार बरोबर नाहीये ह्याचा विसर पडलाय का आपल्याला? अहो अण्णा, त्या अर्जुन सुभेदारला बरोबर कळलंय की तुमच्याशिवाय मी एकटी आहे आणि याचाच फायदा घेऊन त्याने मला कोंडीत पकडलं तर? अण्णा म्हणतो, तुझं ना त्या गोष्टीतल्या सशासारखं आहे, पाठीवर पान जरी पडलं ना तरी आभाळ पडलं आभाळ पडलं असं म्हणून बोंबलत फिरायचं. अरे काळजी करू नको, तुझा बाप जिवंत आहे अजून, जेलात जरी असलो ना तरी माझी ताकद संपलेली नाही अजून, त्यामुळे आता जरा निवांत राहा. तर प्रेक्षकांनो, आता पुढच्या सीनमध्ये आपण बघतोय अर्जुन कुसुमताईंना जरा टेन्शन घेऊनच बोलतो, काय बोलायचं आहे तुम्हाला सायलीबद्दल? मग कुसुम म्हणते, मी जरा स्पष्टच बोलणार आहे तुमच्याशी, तुम्ही जो काही हा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलाय त्याचे सगळे नियम तुमच्या लक्षात आहेत ना? आता अर्जुन जरा घाबरतो मनामध्ये आणि विचार करतो, अरे बापरे, मिसेस सायलींना माझ्या फिलिंगबद्दल कळलं की काय, आणि म्हणूनच त्यांनी कुसुमताईंना इथे पाठवलं असेल तर. आता कुसुम म्हणते, काय विचारते मी तुम्हाला? मग अर्जुन म्हणतो, हो येस, माझ्या लक्षात आहे सगळं. का काय झालं, काही प्रॉब्लेम झालाय का? कुसुम म्हणते, तुम्हीच सांगा ना, तुमच्या बाजूने सगळे नियम आणि अटी पाळल्या जात आहेत ना? नाही म्हणजे ठरल्याप्रमाणे कॉन्ट्रॅक्ट संपणारच आहे का, त्यातही तुम्ही काही बदल केला आहे? अर्जुन म्हणतो, काहीही बदललेलं नाही आहे कॉन्ट्रॅक्टमध्ये. मग कुसुम म्हणते, अच्छा, नाही म्हणजे त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलेलं आहे ना की तुमच्या दोघांच्याही मनामध्ये काहीही भावना आल्या नाही पाहिजे, पण शेवटी तुम्ही दोघेही माणसंच आहात ना, नाही म्हणजे तुम्ही मनाने तर गुंतणार नाही ना? तर आता अर्जुन जरा टेन्शनमध्ये येतो, पण तरीसुद्धा त्याच्या चेहऱ्यावरचे भाव स्थिर ठेवतो आणि म्हणतो, नाही अजिबात नाही, मी मिसेस सायलीना सगळं काही क्लिअरली सांगितलंय, पण तुम्ही हे सगळं सडनली का विचारताय? आता कुसुम हे सगळे शब्दांचे खेळ करतीये मुद्दाम अर्जुनच्या मनात काय आहे हे जाणून घेण्यासाठी. अर्जुन म्हणतो, तुम्ही हे डायरेक्टली का विचारताय असं अचानक? कुसुम म्हणते, ते सहजच नाही म्हणजे तुमचं कॉन्ट्रॅक्ट संपत आलं ना म्हणून खात्री करून घेत होते. अर्जुन म्हणतो, जे काही कॉन्ट्रॅक्टमध्ये ठरलंय तसंच होणार आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आता कुसुम बोलता बोलता म्हणते, मला फक्त एवढंच टेन्शन आहे, आमची सायली तुमच्या, आता लगेच म्हणते, तुमच्या घरामध्ये तिचा जीव अडकलाय ना, त्यामुळे तुमचं घर सोडताना तिला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची जबाबदारी तुमची. हे बघा, मी तुम्हाला दोष देत नाहीये, तुम्ही आमच्या मधुभाऊंना सोडवण्यासाठी खूप धडपड करता आहात हे माहिती आहे मला. कॉन्ट्रॅक्टचा प्रस्ताव तुम्ही सायली पुढे ठेवला होता, त्यामुळे हा संपताना सायलीला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी तुम्हीच घेतली पाहिजे आणि म्हणूनच या नात्यातलं अंतर सुद्धा तुम्ही जपलंच पाहिजे. बाकी तुम्ही सुजाण आहातच. अर्जुन मनात विचार करतो, तुम्हाला कसं सांगू कुसुमताई, माझ्या मनात सायलीबद्दल काही आहे, मी तुम्हाला सांगितलं तर सायली मला सोडून जातील आणि तुम्हीही सायलीला घेऊन जाताल. आता कुसुम म्हणते, अर्जुन सर, तुमच्या कॉन्ट्रॅक्टचे आता शेवटचेच दिवस शिल्लक आहे, त्यामुळे तुम्ही मला वचन द्या की तुम्ही माझ्या सायलीला त्रास होणार नाही या कॉन्ट्रॅक्टमुळे, असं वचन द्या. म्हणजे आता अर्जुनला प्रश्न पडलाय काय करावं, पण हे जे कुसुमने शब्दाचे खेळ केले ना ते अर्जुनच्या आत्ता लक्षात नाही येणार, ते ना त्याला नंतर लक्षात येईल. प्रेक्षकांनो, हे खूप छान सीन दाखवलंय त्यांनी. अर्जुन आता कुसुमच्या हातात हात देऊन म्हणतो, मी प्रॉमिस करतो तुम्हाला, मी मिसेस सायलींना कधीही कुठलाही त्रास होऊ देणार नाही कॉन्ट्रॅक्टमुळे, मी तसं माझ्या वागणुकीकडे लक्ष देईल, I promise you. Kusum म्हणते, ठीक आहे, मला एवढंच बोलायचं होतं म्हणूनच आले होते मी. मग आता कुसुम निघून जाते असं बोलून, पण आता अर्जुनला फार वाईट वाटतंय, पुढे कसं होणार. जसे जसे दिवस कमी होत आहेत तसं तसं अर्जुनला खूप त्रास होतोय प्रेक्षकांनो, आणि सायलीला सुद्धा.
खूपच सुंदर दाखवले त्यांनी हे सगळं. तुम्हाला रिव्ह्यू ऐकायला आवडतच असेल तर एखादा लाईक करायला आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. इथे त्यांनी सॅड सॉन्ग प्ले केलं आहे, tharlatarmag या गाण्याचं. असो, आता प्रिया आहे दागिने आणि ड्रेसेस असा पसरवून ठेवते बेडवर आणि त्याला बघत बघत म्हणत असते, अर्जुन आणि माझी एंगेजमेंट होणार होती तेव्हा मी हाच ड्रेस घातला होता, हा सोन्याचा हार म्हातारीने दिला होता मला, मी तिची नातसून होणार होते ना, म्हणून मी हे सगळं वाया जाऊ देणार नाही आहे. माझी आणि अर्जुनची पुन्हा एंगेजमेंट होईल ना तेव्हा मी हाच ड्रेस घालणार आहे आणि जेव्हा लग्न होईल ना माझं तेव्हा हा हार, हा हार नाही, असे सोन्याचे, हिऱ्याचे, मोत्याचे खूप दागिने घालणार आहे, सगळे माझ्या मालकीचे हार घालणार आहे मी. तर आता तेवढ्यात फोन वाजतोय हिचा आणि गोरेबाईचा फोन आलाय, त्यामुळे विचार करते अरे वा सत्य आहे, गोरेबाईचा फोन म्हणजे काहीतरी गुड न्यूज असणार. आणि आता ती फोनवर विचारते, काय हो गोरेबाई, सापडली ना कॉन्ट्रॅक्ट नावाची फाईल? गोरेबाई म्हणते, अहो सापडणं तर सोडाच, पण त्याचा वासही लागलेला नाहीये. प्रिया म्हणते, तुम्ही प्रयत्न करता आहात की नाही? गोरेबाई म्हणते, अहो किती प्रयत्न करते मी, फाईल शोधत होते तेव्हा अर्जुन सरांनी बघितलंय मला. प्रिया आता घाबरते आणि म्हणते, काय सांगताय, अहो त्याला कळलं तर नाही ना तुम्ही काय शोधताय ते? आता ही गोरेबाई म्हणते, नाही हो नाही, अजिबात कळलेलं नाही आहे, पण आता माझी रिस्क वाढली ना, त्यामुळे आता माझी पेमेंट. आता लगेच प्रिया म्हणते, मला वाटलंच फिरून फिरून तुम्ही तिकडनंच येताल, नाही ठीक आहे मी तुम्हाला तिप्पट पैसे देईल. कॉन्ट्रॅक्ट, मॅरेज असे शब्द असणारी प्रत्येक फाईल माझ्यापर्यंत पोहोचली गेली पाहिजे, कळलं तुम्हाला? गोरेबाई म्हणते, हो ते तर मी पोहोचवेलच तुमच्यापर्यंत. आता प्रिया फोन ठेवते आणि स्वतःच्याच मनाशी बोलते, पेशन्स प्रिया पेशन्स, तुला ना अर्जुनशी लग्न करायचं असेल तर गुळणीसारख्या या लोकांना सहन करावं लागेल तुला. हा शब्द मला काही समजला नाही नेमका काय आहे. स्वतःला म्हणते जरा संयम ठेव, संयम ठेव, आणि सायको झाली आहे ही बाई. असो, तर आता इकडे ह्या कल्पना सायलीचं मन डायव्हर्ट करण्यासाठी तिला लग्नाच्या गमती जमती सांगतायत. त्यांच्या लग्नाच्या त्या म्हणतात, अगं सायली माझं जेव्हा लग्न झालं ना तेव्हा तर मला पोहेसुद्धा बनवता येत नव्हते. अगं मी पहिल्यांदा पोहे बनवले तेव्हा ते पोहे झाले होते की आजारी माणसाची खिचडी तेच कळत नव्हतं, असे पचपचीत झाले होते बघ, पण मला पूर्णाईने सांभाळून घेतलं बघ. सायली म्हणते, जसं तुम्ही मला सांभाळून घेता. विमल म्हणते, खरं आहे हं तुमचं, नाही म्हणजे पूर्णाईला चांगली सून मिळाली आहे का कल्पनाताईंना चांगली सून मिळाली आहे हे ठरवताच येत नाही. ते ठरवणारे लोक असतात ना परीक्षक, त्यांना जर विचारलं ना तर तेही पळून जातील आणि म्हणतील नाही बाबा आम्हाला नाही सांगता येणार, दोघी किती चांगले आहेत. आता तेवढ्यात अर्जुनराव आलेत, सायलीला हसताना बघून विचार करतायत, अरे मला तर वाटलं होतं मिसेस सायली माझा त्रास करून घेतील माझ्या वागण्याचा, या तर मस्त हसतायत म्हणजे सगळं काही नॉर्मल आहे. आता अर्जुन म्हणतो, अरे वा काय चाललंय तुमचं? तर आता या कल्पनाताई म्हणतात, अरे काही नाही, जरा जुन्या आठवणी निघाल्या होत्या आमच्या. मग विमल म्हणते, वहिनी ना त्यांच्या लग्नाच्या वेळच्या गप्पा सांगतायत आम्हाला. आता कल्पनाताई म्हणतात, अर्जुन बस रे, तुला कॉफी देते मी.
अर्जुनचं लक्ष बारीक असतं सायलीकडे. सायली आता अर्जुनला पाणी द्यायला येते तेव्हा अर्जुन तिला बघतो आणि म्हणतो, काय झालंय सायली तुझ्या डोळ्यांना, तुझे डोळे असे सुजल्यासारखे का वाटतायत? सायली म्हणते, काही नाही झालंय. अर्जुन म्हणतो, तू रडलीस का सायली? मग सायली म्हणते, नाही. मग आता कल्पनाताई म्हणतात, अरे काही नाही रे अर्जुन, अरे आज कुसुमताई आल्या होत्या आणि मग काय मधुभाऊंचा विषय निघाला आणि म्हणून मग सायली रडली. अरे तू नको काळजी करूस, मी समजवलंय तिला. अर्जुन आता सायलीला काही समजवणार तेवढ्यात सायली म्हणते, दूध आहे गॅसवरती, आणि निघून जाते. दोघं जण उगाचच बळजबरी एकमेकांमधला दुरावा वाढवत आहेत हे मात्र नक्की. पण आता प्रेक्षकांनो, रात्र झालेली आहे आणि आता सायली अंथरुणं पांघरुणं टाकत असते आणि मनात विचार करत असते, आता मला ह्यांच्यापासून दुरावा ठेवावाच लागणार आहे हे मात्र नक्की. आता अर्जुन तिच्याकडे असा बघतोय, ती त्याच्याकडे बघतेय, चुपचाप सगळं काही चालू आहे. पण तेवढ्यात सायलीने खाली चटई अंथरली आहे. अर्जुन म्हणतो, अरे हे का करताय तुम्ही असं सगळं, खाली का अंथरून टाकताय तुमचं? सायली म्हणते, मी आजपासून आता खालीच झोपणार आहे. अर्जुन म्हणतो, अरे का पण कशासाठी? सायली म्हणते, एवढे दिवस आपण सगळ्यांना पटवण्यासाठी एकत्र राहत होतो ना, म्हणजे कोणाला शंका येऊ नये म्हणून आपण एकाच बेडवर झोपत होतो, पण आता तर सगळ्यांना खात्री पटली आहे ना आपण खरे नवरा बायको आहोत, मग आता कशाला हे सगळं वाढवायचं ना? आणि तसं पण मला माझी जागा विसरून चालणार नाही आहे. अर्जुन म्हणतो, हे बघा घरच्यांना ना, म्हणजे घरचे एवढे कम्फर्टेबल झाले तुमच्यासोबत की ते पटकन असे रूममध्ये येतात आणि जर मम्मा रूममध्ये आली आणि तिला कळलं की तुम्ही असं खाली झोपताय, हे बघा असं करू नका मिसेस सायली, प्लीज रिस्क नका घेऊ, तुम्ही वर झोपा. सायली म्हणते, बरोबर आहे तुमचं, असा धोका पत्करण्यात काही अर्थ नाही आहे, पण आपण पूर्वीसारख्या उशा लावूयात मध्ये. काय आहे ना, हळूहळू आपलं अंतर कमी होत होतं, ते आता वाढवायला नको ना. नाही म्हणजे तुम्हीच म्हणालात ना मी निघून गेल्यावरती माझा त्रास नको कोणाला व्हायला म्हणून म्हटले, बाकी काही नाही. आता असं म्हणून तिने पुन्हा ती चटई काढली आहे आणि दोघं मिळून आता त्या बेडवरती अंथरुणं घालतायत. अर्जुन आता सारखा मनात विचार करतोय की ह्या इतक्या टोकाला जात आहेत म्हणजे ह्यांना माझ्या मनातल्या फिलिंग्स कळल्यात वाटतं. आता तो सायलीला मदत करत असतो मध्ये उशा लावायला, पण दोघांच्याही मनात एक वेगळीच हुरहुर आहे. अर्जुन मनात विचार करत असतो की मला आता पुन्हा अंतर नाही निर्माण करायचंय, मला तुम्ही माझ्या जवळ हव्यात मिसेस सायली. सायली मनामध्ये विचार करत असते, ह्यांच्यापासून दूर जाताना मला असह्य वेदना होणार आहे, पण काय करणार, दुसरा कुठला पर्याय पण नाहीये. आणि प्रेक्षकांनो, इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. दोघं नुसते एकमेकांकडे बघत असतात. आता पुढे आपण बघतोय सायली म्हणत असते, इंग्रजी महिन्याप्रमाणे आता आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे शेवटचे 2च दिवस उरलेत आणि ती कॅलेंडर पण दाखवते अर्जुनला. आता सायली खाली जात असते तेव्हा अर्जुनला वाटतं की ती निघून जाते की काय. आता तो उठायला लागतो तेव्हा त्याला जोरात टेबल लागतो. सायली त्याला सावरते आणि त्याच्या पायाला मलम वगैरे लावून देते आणि मग मलम लावताना म्हणते, मी आहे इथे म्हणून मी गेल्यावर कसं करणार आहात तुम्ही. आता दोघंही एकमेकांकडे असे बघतात. तर मग प्रेक्षकांनो, काय वाटतं तुम्हाला, कुठला चमत्कार होईल का आणि हे दोघंही जण त्या कॉन्ट्रॅक्टमधनं स्वतःला सोडवतील, नक्कीच काहीतरी होणार आहे आणि काहीतरी स्पेशल आपल्याला येणार आहे असं आपण आता त्याची वाट बघूया. तर आजचा रिव्ह्यू आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.